ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यात कधीही घरामध्ये किंवा आजूबाजूला हे तीन जीव जर दिसले की समजा श्रीलक्ष्मी साक्षात तुमच्या घरी आली आहे, नशिबाचं भाग्योदय झालेला आहे. तर बघा, आज मी तुम्हाला असं एक रहस्य सांगणार आहे जो प्रत्येक घरात घडत असतो, पण 99% लोकांचं लक्ष जात नाही. कधी तुम्हाला घरात किंवा अंगणात काहीतरी वेगळं दिसलं आहे का? एखादा जीव, एखादी चळवळ, एखादी छोटीशी खूण. कधी कधी भाग्योदय सुरू होण्यापूर्वी विश्व काही संकेत देतात आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे देवी श्री महालक्ष्मीचा आगमनाचा दिवस. हा महिना म्हणजेच की आज मी तुम्हाला त्या संकेतापैकी तिघा दूताबद्दल सांगणार आहे. हो, तुम्ही बरोबरच ऐकलं. देवाचे दूत जे अचानक घरात दिसले की समजून जा, नशिबाचा दरवाजा थोडा नाही तर पूर्णपणे उघडला आहे. आता तुम्ही बघा, हे कोणते जीव आहे हे तुम्ही विचारात पडले असाल तर मी सांगते तुम्हाला हे जीव कोणते आहेत, कसे दिसतात, कधी दिसतात, हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल आपल्या तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल. मार्गशीर्ष महिना येताच वातावरणात काहीतरी वेगळं जाणवतं. अंगणातील हवा बदलते, घरातील शांतता बदलते आणि काही लोकांच्या आयुष्याची दिशासुद्धा बदलते. मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मीचा महिना, शुभ बदलाचा महिना, अडकलेल्या कामांना गती देणारा महिना, घरातील ऊर्जा बदलण्याचा महिना. जुन्या ग्रंथामध्ये असं सांगितलं जाते की या काळात देवी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात शुभ ऊर्जा प्रकट होते तिथे तिची कृपा स्थिर होते. आता ही शुभ ऊर्जा येते कशी आणि समजते कशी? ही ऊर्जा कधीही थेट येत नाही. पहिले ती संकेत देते आणि हे संकेत 99% घरात दिसतात, पण कोणी ओळखत नाही. कधी अचानक घरात शांतता ऊर्जा जाणवते, तर कधी घरात एखादं जुनं काम अचानक होऊ जातं, कधी घरात एखादा अनोखा आवाज येतो, तर किंवा अचानक एखादा छोटासा जीव घरात प्रवेश करतो. तितकीच खरी गोष्ट आहे, काही जीव असे असतात की ते सामान्य दिसतात, पण मार्गशीर्ष महिन्यात त्यांचं येणं अत्यंत शुभ असतं. त्या जीवांचा प्रवेश म्हणजे भाग्योदयाची सुरुवात. विश्व तुमच्याशी बोलतं, पण तुम्ही न ऐकल्यास रहस्य चुकून जाता. आता बघा, तुम्ही बघा, जगातील प्रत्येक गोष्ट संकेत देत असते. झाडाचं पान गळणंही काहीतरी सांगतं, वारा त्याच्याशी आवाजाने काहीतरी दाखवतो, आकाशसुद्धा रंग बदलतं. मग नशीब बदलण्यापूर्वी संकेत का येऊ नये? खरं तर विश्व तुमच्याशी अशा मार्गाने बोलतं ज्याचं महत्त्व म्हणजे तुम्हाला सवय असते, ज्याची तुम्हाला अत्यंत सवय असते, म्हणजेच की निसर्ग.
आणि निसर्गातील काही जीव, काही पक्षी, काही छोटे जीव हे देवी लक्ष्मीचे ऊर्जावाहक मानले जाते. हे जीव तुमच्या घरात दिसले की याचा अर्थ नशीब उजळलं आलेलं आहे. पण लोक चूक काय करता बघा, ते त्यांना जीवांना दूर हुसकवतात. काही जण तर त्यांना अशुभसुद्धा मानतात. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की हे तीन जीव असे आहेत की ते साक्षात नशिबाचं भाग्योदय उजळतात आपले. तर बघा, आजूबाजूला अशी ऊर्जा बदलते, कधी तुमच्या लक्षात आलंय का? कधी अचानक घरात प्रसन्न शांतता जाणवते, कधी तुम्ही काही न करता मन शांत राहते, तर कधी एकदा छोटासा जीव घरात येऊन बसतो, तर कधी एकदा पक्षी खिडकीजवळ चिव चिव करतो. असं का होतं? तुमच्या घराची ऊर्जा जेव्हा स्वच्छ होते, सकारात्मकता कंपन वाढतं, देवीची स्पंदनाशी जुळणं सुरू होतं, तेव्हा हे जीव स्वतःहून आकर्षित होतात. हे जीव तुमच्या घरात ऊर्जाबद्दल खूप संवेदनशील असतात. जिथे नकारात्मकता असते तिथे ते कधीच जात नाहीत. ते फक्त तिथेच जातात जिथे लक्ष्मीची ऊर्जा असते. म्हणूनच देवी येण्याआधी तिचे दूत येतात. आता बघा, आपल्या घरामध्ये भरपूर अडचणी असतात, जसं की आपल्या पती, मुलाबाळांच्या भरपूर अडचणी असतात. संसारामध्ये आर्थिक समस्या सर्वांच्याच असतात. आपण कितीही पूजापाठ केली तरी त्याचं फळ काय आपल्याला मिळतच नसतं. आपला पती कितीही व्यवसाय करतोय, नोकरी करतोय, पण त्याचा पैसा आलेला कुठं जातोय हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आपण आपल्या लेकरांना उच्च शिक्षणासाठी पाठवतोय, पण शिक्षणसुद्धा घेत आहेत, पण तरी पण ते अभ्यासामध्ये पाठीमागं पडत आहे. आपले लेकराबाळांचं सुद्धा भविष्य आपल्यावर स्वतःवर आपण जेणेकरून आपण टेन्शन घेत असतो, घरामध्ये पैसा आजारपणात जातो. तर हे सर्व माहिती म्हणजे हे सर्व उपाय तुम्हाला फक्त तुमच्या घरामध्ये नकारात्मकता कशी येते आणि या सर्वावर मात करून लक्ष्मी जेव्हा तुमच्या घरामध्ये प्रवेश करते तर तुम्हाला काहीतरी संकेत देते. हे संकेत कसे देते हेच आपण आज बघणार आहोत. आपल्या नशिबाचा भाग्योदय झालेला आहे हे आपल्याला समजायचं आहे. जसं की हे तीन जीव दिसले तर बघा, पहिला जीव, दुसरा जीव आणि तिसरा जीव, तिघांची शक्ती वेगवेगळी आहे, तिघांचा अर्थही वेगवेगळा आहे. आणि आश्चर्यकारक म्हणजे बघा, हे तीन जीव 99% लोकांना रोजच दिसतात, पण त्यांना समजत नाही. आता बघा, पहिला जीव म्हणजे की पांढरं फुलपाखरू, शुद्धतेचं प्रतीक, शांतीचं प्रतीक, शुभ ऊर्जेचं पहिलं दूत. मार्गशीर्ष महिन्यात घरात जर पांढरं फूल किंवा पांढरं फुलपाखरू येणं म्हणजे नशीब बदलण्याची पहिली खूण. आता दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा जीव म्हणजे चिमणी. चिमणी सर्वच बघतात. चिमणी दिसणं म्हणजे आशीर्वादाचं आगमन, घरात शांतता आणि समृद्धी येण्याची सूचना. चिमणी जिथे बसते तिथलं वातावरण स्वतःहून प्रसन्न होतं. त्याचबरोबर तिसरा जीव म्हणजे कोकिळ किंवा कावळा किंवा सुरेले पक्षी. आता कोकिळ किंवा कावळा किंवा बहुतेक सुरेले पक्षी सर्वात शक्तिशाली संकेत. कोकिळ दिसणं म्हणजे मोठा बदल, शुभवार्ता, आर्थिक वाढ, अडकलेल्या कामाची गती, सगळं एकाच वेळी. हे तीन जीव अचानक दिसले तर समजा लक्ष्मी तुमचा घराचं दार ठोकवत आहे.
जर तुम्हाला हे तीन पक्षी जर आढळले तर चुकूनही तुम्हाला यांना हकलवायचं नाही आहे, फक्त एकच उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे हे सुद्धा बघा. तर बघा, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे तीन जीव तुम्हाला दिसले तर ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खूप सोपा उपाय आहे. तर बघा, घरात स्वच्छता करा, घर वगैरे पुसून घ्या, देवाला अगरबत्ती लावा, धूप लावा, कापूर लावा, देवघरात दिवा लावा, दारातसुद्धा दिवा लावायचा आहे. उजव्या साईडला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. राग, चिडचिड, मत्सर टाळायचा आहे आणि दिवसातून किंवा एकदा श्रीमंत्राचा 108 वेळा जप आवर्जून करायचा आहे. हे केल्याने की तुमच्या घरातील शुभ ऊर्जा स्थिर होते. नशीब आपोआप बदलत नाही, ते संकेत देतं आणि आपण ते संकेत ओळखून योग्य कृती केली तर भाग्योदय थांबूच राहा शकत नाही ना. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात दिसणाऱ्या या तीन शुभ जीवनाचं रहस्य जाणवलं, जे तुमच्या घरात आले की समजा लक्ष्मी आली आहे आणि नशीब बदलायचं सज्ज आहे. हे रहस्य खूप कमी लोकांना माहिती आहे आणि ज्यांना माहिती होतं त्यांनी आयुष्यात चांगले बदल अनुभवले आहेत. तुमचा मार्गशीर्ष महिना शुभ व्हावा, सुखशांती आणि भरभराट तुमच्या घरी नांदावं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमो आदेश लैला आणि ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. सर्वांना धन्यवाद.